ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
राजाही गेला आणि शिलेदारही गेलेत. अति आत्मविश्वास झाल्याने हातात येणारी सत्ता अनिल दादांनी शिरीष चौधरींना दिली. त्यामुळे अंमळनेरात दोन सत्ता केंद्र झाली आहेत. नगरपालिका राजकारणात सतत विरोधाभास राहणार असून डॉक्टर बाविस्कर यांना काम करणे सोपे राहणार नाही. या निवडणुकीत भाजपला योग्य मान न दिल्याने त्यांची नाराजी भोवली. उमेदवार निवडीचे गणित चुकल्याने पाकिट वाटूनही शिट्टी वाजली नाही. मतदारांनी अनिलदादाचे सर्व समीकरण बिघडविले. प्रचार यंत्रणा योग्य राबवली गेली नाही. पहिल्या दिवसापासून मतदारात असलेली नाराजी दादा दूर करू शकले नाहीत. त्यामुळे अनोळखी डॉक्टर बाविस्कर एकदम प्रकाश झोतात आले. एकनाथ शिंदे आमच्या पाठीशी आहेत, नगर विकास खात्यातून मोठ्या योजना येतील ही भूमिका मतदारांना भावली. यामुळे शिरीष चौधरी पुन्हा शहराच्या सत्तेत आले. दोन गट आता प्रभावशाली होतील. यात भाजप काय भूमिका घेतय यावर जिल्हा परिषदचे गणित अवलंबून आहे. नपा निवडणुकीत मातब्बर नगरसेवक पराभूत झाले आणि अपक्ष मोठ्या संख्येने आलेत. यावरून मतदार किती नाराज आहे यांचे आत्मचिंतन अनिल दादांना करावे लागेल. विधानसभा निवडणुकीत असलेले स्टार प्रचारक नपा निवडणुकीत दिसलेच नाही, त्याचाही फटका शहर विकास आघाडीला बसला. जे बारामतीत घडले तेच अंमळनेरला झाले. आता दादांनी बोध घ्यावा, नव्या दमाने मोर्चे बांधणी करावी. शिरीष दादाही आता मोर्चे बांधणी करतील. त्यामुळे आता सत्ता संघर्ष बघायला मिळेल हे निश्चित.
अंमळनेरच्या लोकांनी दाखवून दिलं आज काय असतं मतदान, काय असतं, पाकिट काय असतं, काय असतं, सगळ्या गोष्टी दाखवून दिल्या अंमळनेर.
परीक्षित, आगे की क्या बात होगी अभी?
हा.
आगे की बात क्या होगी?
अंमळनेर प्रथम, अंमळनेर फर्स्ट, आज माझा विजन आहे मी ते.
हिंदी, हिंदी.
हाँ, अभी आगे जाके अंमळनेर फर्स्ट, अंमळनेर अ, प्रथम रहेगा मेरे विजन में और सब आ, आने के समय में बात करूंगा बाकी.
कितना लीड, कितना लीड हुआ?
आठ हजार से ज्यादा लीड हुआ.
ये जा करून.